आता काय, उद्या महाराजांचं जयंती महोत्सव आहे आणि मला आठवण येते, खूप आठवण येते. आणि विशेषतः आमचं जे लग्न लावलं महाराजांनी गोरेगाव मठावर, कळलं ना, त्यावेळेला महाराजांनी जे मंगलाष्टक म्हटलं होतं, हां, ते आपण पाहूया, त्याचा अर्थ पण समजून घेऊया. आत्मा निर्गुण योजिला वरबरा बुद्धि गुणी नोवरी बोधाचे शुभ मंगलाष्टक वदे ती सद्गुरु वैखरी. केला अंतरपाट दूर मम मी या कल्पना त्यागुनी बुद्धि देखुनी आत्मया हरपले माझी बुडी देऊने शुभमंगल सावधान. आता आपण बघा काय म्हटलं महाराजांनी, आत्मा निर्गुण योजिला वरबरा. आता हे लग्न कोणाचं आहे? जीवाचं आणि शिवाचं लग्न आहे. हं? तर हा आत्मा कसा आहे? आत्मा निर्गुण आहे. निर्गुण निराकार हा असा आत्मा आहे. पण ह्या निर्गुण निराकार आत्म्याबरोबर आता लग्न लावायचं आहे. आणि लग्न लावण्यासाठी काय, म्हणजे माया आणि ब्रह्म. बघा, हा ब्रह्म जे आहे ना, ब्रह्म म्हणजे आत्मा समजा, आणि मायेबरोबर त्याचं लग्न लावायचं आहे. कळलं ना? मग आता त्यांनी काय म्हटलं, आत्मा निर्गुण योजिला. हा आत्मा कसा आहे? निर्गुण आहे, त्याच्यामध्ये कुठलाही गुण नाही आणि आपल्या वेगळ्या भाषेत सगळेच गुण त्याच्यामध्ये आहेत. मग असा हा जो वर आहे, हां, आणि नवरी कोण? बुद्धी. कारण बुद्धीशिवाय काहीच चालत नाही ना. जे कार्य चालायचं असतं ते सगळं बुद्धीने कार्य चालायचं असतं, कळलं ना? म्हणून आपण बघा ह्यामध्ये शिवमानस पूजेमध्ये पण म्हणतो, आत्मा त्वं गिरिजामती सहचरा प्राणा शरीरम गृहे. काय म्हटलं आपण? आत्मा त्वं, हे शिवशंकरा तू आत्मा आहेस. आणि बुद्धी गिरिजा, गिरिजा म्हणजे पार्वती, पार्वती ही बुद्धी आहे, गिरिजा मती, आणि सहचरा प्राणा, पंचप्राणे सहचर आहेत. हे झालं की नाही? मग आता इथे काय म्हटलं बघा, आत्मा निर्गुण योजिला वरबरा आणि बुद्धी गुणी नोवरी. बुद्धी कशी आहे? गुणी आहे. गुणी म्हणजे ही गुणमयी आहेत, अनेक गुण तिच्यामध्ये आहेत, सत्व रज तमय सगळे गुण या बुद्धीमध्ये आहेत. आणि ज्या ज्या गुणाचं प्राधान्य दिसतं त्या त्याप्रमाणे तिचं आचरण दिसून येतं असं. म्हणजे ही बुद्धी कोण आहे? गुणी आणि नोवरी आहे. हां, आणि बोधाचे शुभ मंगलाष्टक. आता हे मंगलाष्टक कुठलं? बोधाचं, बोधाचं. आणि बोध कुठला? तर तत्वमसी अयमात्मा ब्रह्म प्रज्ञानम ब्रह्म अहम ब्रह्मास्मी हा बोध झाला. बोध आपण म्हणतो की नाही, बोध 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 म्हणजे काय? हा प्रबोध, विशेष प्रकारचा बोध आहे. आणि विशेष प्रकारचा बोध कुठला? मी आत्मा आहे. तर म्हणून म्हटलं बोधाचे शुभमंगलाष्टक. हे मंगलाष्टक आहे. मंगल आष्टक आपण मंगलाचरण म्हटलं ना, मंगल आचरण. मंगल आचरण कसं असायला पाहिजे म्हणजे ज्याच्यामध्ये मांगल्य आहे, मांगल्य आहे, मांगल्य असं आचरण असलं पाहिजे. तर असं मंगलाष्टक वदे ती सद्गुरु वैखरी. आता वैखरी वाणीमधून सद्गुरूंनी हे मंगलाष्टक म्हटलेलं आहे आणि हे गुरुतत्व आहे, लक्षात घ्या. हे गुरुतत्वामधून, गुरुतत्वाच्या वैखरी वाणीमधून ओंकार, ओंकार, ओंकार ही वैखरी वाणी झाली. हा ओम जो निर्माण झाला वैखरी वाणीतून निर्माण झाला. आणि ओम कसा आहे? अनाहत ध्वनी आहे, कुठलाही आघात न होता हा ध्वनी निर्माण झालेला आहे. म्हणून म्हटलं वदेती सद्गुरु वैखरी, वैखरी वाणीमधून सद्गुरूने हे मंगलाष्टक म्हटलेलं आहे. केला अंतरपाट दूर मम मी या कल्पना त्यागुनी. आता अंतरपाट कुठला? माया आणि ब्रह्म ह्या दोघांमधला अंतरपाट कुठला? जेव्हा आपण म्हणतो ना मम, मम म्हटलं की बंधन आलं. मम म्हणून हे मम दूर करायचंय आणि मी पण दूर करायचंय. मी नको आणि मम पण नको, कारण मी म्हटल्यानंतर तिथे द्वैत आलं, निराळपण आलं. मी म्हटल्यानंतर लगेच तू निर्माण होतो की नाही? मग आता आपल्याला हा मी पण दूर करायचा आहे, म्हणजे इथे मी नको आहे. मग मी नाही म्हटल्यानंतर तू पण नाही आहे, म्हणजे अद्वैत झालं. कळलं की नाही? म्हणून म्हटलं मी आणि मम ह्या कल्पना, कल्पना निर्माण होणाऱ्या कल्पना. आणि कल्पना कुठं निर्माण होतात आपण पाहिलं. कल्पना निर्माण करण्याचं काम रजोगुण करतं. रजोगुणामध्ये प्रक्षोभ असतं, अनंत कल्पना निर्माण करतं. सुतावरून स्वर्गाकडे जातात म्हणतात ना, तसं होऊन जातं. तर ह्या कल्पना कुठे नेतात आपल्याला? सुतावरून स्वर्गाकडे नेतात. म्हणून मम ह्या कल्पना सोडून दिल्या. म्हणजे मम पण सोडून दिलं आणि मी पण सोडून दिलं. मम म्हटल्यानंतर माझं काहीतरी आलं ना, आपल्याला बंधन काय होतं? म्हणून आपल्याला काय दूर करायचंय? ममकार आणि अहंकार दूर करायचंय. तर मम म्हणायचंच नाही आपण. सगळं परब्रह्म स्वरूप एकमेव परमात्मा म्हणायला सुरुवात केली आपण. म्हणून ह्या कल्पना आपण त्याग केला, कल्पनांचाच त्याग केला. आणि मग काय झालंय? बुद्धी आहे ना, बुद्धी म्हणजे माया आहे ना. मग ही काय करते? बुद्धी देखून आत्मया. जेव्हा पार्वती मातेने शिवशंकराला पाहिलं तेव्हा हरपली, हरपून गेली आणि माझी बुडी देऊनी. काय झालं? तिचं स्वतःचं स्वरूप उरलंच नाही, ती त्या ब्रह्मामध्येच एकरूप होऊन गेली. कळलं की नाही? हरपली माझी बुडी देऊनी, झालं, हरपली, तिचं स्वतःचं अस्तित्व संपलं. म्हणजे एकमेवाद्वितीय परब्रह्म असं तत्व निर्माण झालं.
कळलं की नाही? म्हणजे बुद्धी देखुनी आत्मया, जेव्हा तिने, जसं आपण म्हणतो ना की मीरा तो खोजन गेली श्याम को, खुद श्याम बन गई. जेव्हा श्याम समोर आला, सापडला, तिला कळलं अरे श्याम आणि मी निराळे कुठे आहोत, ती श्यामच होऊन गेली. असं होतं. म्हणून बुद्धी देखुनी आत्मया हरपली माझी बुडी देऊनी, तिचं वेगळं पण उरलंच नाही. हा, आणि मग आता म्हटला माझी बुडी देऊनी, आणि म्हटलं आता काय शुभमंगल सावधान. आता काय सगळं सावधान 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 सावधान. म्हणजे इथे आपण काय पाहिलं, हे जे जीवाशिवाचं लग्न कसं होतं, म्हणून काय झालं बघा, हा आत्मा कसा अनादी आत्मा आहे आणि प्रपंचाची निर्मिती कशी होते. हा अनादी आत्मा जो आहे त्यामध्ये संकल्परूप बीज आहे. प्रत्येक जीवाचा संकल्परूप बीज आहे. पण हे संकल्परूप बीज आहे ते अंकुरतं कधी? जेव्हा त्याला परब्रह्म जे आहे म्हणजे मायेला जेव्हा ब्रह्म पाणी घालतं, कळलं की नाही? म्हणजे पाणी घालण्याची क्रिया कोण करतो? ब्रह्म करतो. आणि तेव्हाच ही संपूर्ण सृष्टी निर्माण होते. म्हणजे सृष्टीची निर्मिती व्हायची असेल तर हा अनादी आत्मा जो आहे, अनादी आत्मा म्हणजेच माया, मग त्याला ब्रह्माची हे लागते, साथ लागते. आणि माया ब्रह्म जेव्हा एकत्र येतात तेव्हाच हे संपूर्ण चार खाणीमधले जीव निर्माण होतात. तर आपण आज काय पाहिलं? आपण आज जीवशिवाचं लग्न पाहिलं. आणि हे जीवशिवाचं लग्न कोणी लावलं? सद्गुरू काडसिद्धेश्वर माऊलीने हे जीवशिवाचं लग्न लावलेलं आहे. जय जय रघुवीर समर्थ, जय काड.